एक तपापेक्षा अधिक म्हणजेच तब्बल तेरा वर्षांची परंपरा असलेल्या माणगाव ओम सिद्धी साई konkan दिंडीचं शिर्डीकडे प्रस्थान झालं आहे. गुरुवारी दोन जानेवारी रोजी माणगाव शहरातील नानोरे ते शिर्डीकडे जाणाऱ्या पदयात्रेचा प्रारंभ सकाळी दहा वाजता झालाय. या पदयात्रेला नानोरे येथील साई मंदिर येथून सुरुवात झाली आहे. त्यानंतर नानोरे ग्रामदैवत जनी बापूजी मंदिराला प्रदक्षिणा देत नानोरे गावाला प्रदक्षिणा देत ही पालखी पदयात्रा mumbai गोवा महामार्गावरून श्री दत्त मंदिर माणगाव आणि श्री साई मंदिर विकास कॉलनी ते दशरथ गावडे यांचे निवासस्थान व त्यानंतर निजामपूर येथे रात्री वस्ती अशी पदयात्रा श्री क्षेत्र शिर्डीकडे रवाना झाली आहे. जवळपास तीनशे किलोमीटर पायी प्रवास असणाऱ्या पदयात्रेत सुमारे तीनशे साई भक्त सहभागी झाले आहे. त्यापैकी एकशे पंच्याहत्तर साई भक्त पायी प्रवास करणार आहे. या परंपरागत दिंडीचं नियोजन संस्थापक अशोक वाडवळ यांच्या प्रेरणेने साई चरणरज समाधान उतेरकर तसंच कान्हा महाराज कार्यकारिणी अध्यक्ष सुभाष उतेकर, उपाध्यक्ष गजानन वाडवळ, चिटणीस महेंद्र पाटोळे, सहचिटणीस भारत जाधव, पालखी सोहळा अध्यक्ष संतोष खडतर, उपाध्यक्ष महेश शिर्के, मराठी उद्योजक सुभाष दळवी, खजिनदार मनोज पोवार, उपखजिनदार परेश म्हात्रे, सल्लागार दीपक थळकर, मिलिंद साखरे, सागर कोळवणकर, रमेश बक्कम यांच्यासह माणगाव तालुक्यातील बहुसंख्य साई भक्तांनी केला आहे. या पदयात्रेचा प्रवास सुमारे आठ दिवसांचा असून प्रतिदिन चाळीस किलोमीटर अंतर साई भक्त कापणार आहे. या पालखीच्या मिरवणुकीचे खास आकर्षण असतं ते पदयात्रेत सहभागी होणारा नाचणारा घोडा. या पदयात्रेचे भाविक जागोजागी स्वागत करतात.
konkan नानोर ते shirdi एकशे एकाहत्तर पायी चालकी सभासद आहोत आणि त्यांच्याबरोबर एक पन्नास लोक सोबत आहोत. असा आमचा तीनशे लोकांचा सहभाग आहे. आम्ही इथून चालत आठ दिवसात शिर्डीला जातो आणि शिर्डीला चालत जाण्याचा हेतू की आपल्यामध्ये नवीन पिढीमध्ये चांगलं वळण लागावं आणि आपली पावलं शिर्डीच्या साईचरणी चरण व्हावी, हीच आमची सगळ्यांची सदिच्छा आहे. सर्व धर्म समभाव आणि तेरा वर्षाची ही परंपरा आणि प्रत्येकाची पावलं ही शिर्डीला जावं, शिर्डीला पोचावं, ही साईचरणी चरण व्हावं, हीच आमची परंपरा आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.